अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. SQAAF संदर्भातील मागच्या व्हिडिओमध्ये आपण या पेजपर्यंत आलेलो होतो. SQAAF संदर्भातील आधीच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथूनही आपण तो व्हिडिओ पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या SQAAF संदर्भामध्ये शाळा नोंदणी कशी करायची आहे. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. क्रोम ब्राउझरवर आल्यावर आपल्याला इथे टाईप करायचं आहे maa.ac.in आणि पहिली जी लिंक येते त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र या पोर्टलवरती येत आहोत. या पेजवर आल्यावर ते पेज आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर फ्लॅश मेसेज वेलकमच्या खाली आपल्याला दिसत आहे. त्यानंतर इथे 3 नंबरवरती न्यूमध्ये SQAAF लिहिलेलं आहे, SQAAF, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर एक पेज येईल. त्यामध्ये नंबर 3वरती SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंक या 3 नंबरवरती आपल्याला इथे डावीकडे सरकवायचं आहे. इथे ओपन हा शब्द आपल्याला दिसेल, या शब्दावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. इथे आपल्याला सांगितलेलं बघा, लॉग इन करण्यासाठी जर तुमच्याकडे खाते नसेल तर खालील बटन दाबा, खाते तयार करा. जर तुमच्याकडे आधीपासून खाते असल्यास खालील बटन दाबा, लॉग इन. आपण जर पासवर्ड विसरला असेल तर खालील बटन दाबा, पासवर्ड बदला. तर सर्वप्रथम आपल्याला खाते तयार करायचे आहे, म्हणून आपण या खाते तयार करा या गुलाबी रंगाच्या टॅबवरती क्लिक करणार आहोत. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिली सूचना दिलेली आहे की कृपया तुमचा युजरनेम आणि पासवर्ड लिहून ठेवा. आता इथे आपल्याला आपला ईमेल प्रविष्ट करा म्हणून सांगितलेलं आहे. त्या टॅबमध्ये आपल्याला इथे मेल टाकायचा आहे. मेल टाकण्याआधी आपल्याला एक काळजी घ्यावी लागणार आहे, ती म्हणजे की आपला मेल हा ॲक्टिव्ह असला पाहिजे, त्यावरती आपले मेल यायला पाहिजे. मेलची जी आहे मेमरी ती फुल झालेली नसावी. तसं असेल तर काही अनावश्यक मेल आपल्याला तिथून डिलीट करावे लागतील. त्यानंतर इथे आपण आपल्या टॅबमध्ये इथे मेल ID टाकायचा आहे. नंबर 2वरती आपल्याला आपला पासवर्ड तयार करायचा आहे या पोर्टलसाठी.
त्याखालच्या टॅबमध्ये आपल्याला पुन्हा एकदा तोच पासवर्ड खाली पुन्हा एकदा प्रविष्ट करायचा आहे, खात्री करायची आहे आणि त्यानंतर आपलं जे खाते तयार करा ही टॅब आहे ती ॲक्टिव्ह होईल. तर चला आपण सर्व माहिती टाकून घेऊयात. इथे खाते तयार करा ही टॅब ॲक्टिव्ह झालेली आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. आपल्या ईमेल IDची पुष्टी खात्री करा. ईमेल IDची पुष्टी खात्री करण्यासाठी खालील बटनवर क्लिक करा. आपल्याला इथे पुन्हा आपला मेल ID दिसत आहे. हा मेल ID आपला बरोबर आहे का? ते बरोबर असेल तर आपल्याला गुलाबी रंगामध्ये जी टॅब आहे ईमेल IDची पुष्टी करा, खात्री करा, यावरती क्लिक करायचं आहे. किंवा जर आपल्याला असं वाटत असेल की आपला मेल ID चुकलेला आहे तर तुमचा ईमेल ID पत्ता चुकीचा आहे का, त्याखाली निळ्या याच्या दाखवल्या तुमचा ईमेल ID पत्ता बदला. तर आपला ईमेल ID योग्य असेल तर आपल्याला इथे गुलाबी रंगाच्या टॅबवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा अशा पद्धतीचा मेसेज दिसेल की आपल्या ईमेल IDची पुष्टी करा, खात्री करा. आपल्या ईमेल IDची खात्री करण्यासाठी आपण नोंदवलेला वैध ईमेल IDवर ईमेल पाठवण्यात आला आहे. कृपया आपल्या ईमेल IDमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपला ईमेल IDची पुष्टी करा किंवा खात्री करा. कृपया क्लिक केल्यानंतर 150 सेकंदापर्यंत वाट पहा किंवा आपल्या इनबॉक्स ऑब्लिक स्पॅम बॉक्समध्ये आहे का याची खात्री करा. आता आपल्याला आपल्या मेलवरती जायचं आहे आणि सांगितलेलं आहे की 150 सेकंदापर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, तिथे आपल्याला एक लिंक प्राप्त होणार आहे. तर जाऊयात आपण आपल्या मेल बॉक्समध्ये. बघा इथे आपल्याला मेल प्राप्त झालेला आहे. तर मेलवरती आपण क्लिक करूया आणि या मेलमध्ये अशा पद्धतीने आपल्याला लिंक येणार आहे. ही लिंक आपल्याला पडताळणी करायची आहे. यासाठी आपल्याला इथे या आलेल्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. काही हँडसेटमध्ये अशा पद्धतीची पॉपअप विंडो येईल, त्याला काही घाबरायचं नाही, आपला अधिकृत मेल आलेला आहे, त्यामुळं ओपन एनिवे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथे आपल्याला असा मेसेज येईल, your email has been verified. त्याखाली you can now sign in with your new account आणि खाली इथे आपल्याला निळी टॅब दिलेली आहे कंटिन्यू, या कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा त्या साईटवरती आलेलो आहोत. आता इथे आपल्याला पेजवर दिसते आपल्या शाळेचा UDISE क्रमांक व मुख्याध्यापकांचा UDISEमध्ये नोंदवलेला मोबाईल क्रमांक इथे नोंदवा. सर्वप्रथम इथे आपल्याला आपला 11 अंकी UDISE number नोंदवायचा आहे आणि त्यानंतर मुख्याध्यापकांचा UDISEमध्ये असलेला मोबाईल क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. जर तो मोबाईल नंबर चुकला तर आपल्याला इथे आपलं स्कूल सर्च करता येणार नाही. जर मुख्याध्यापक बदलले असतील तर आपल्याला UDISE प्लसवरती जाऊन तिथे आपल्याला आपला तो मुख्याध्यापकाचा कोणता मोबाईल नंबर आहे तो बघावा लागणार आहे. UDISE क्रमांक आणि मुख्याध्यापकांचा UDISE plus पोर्टलवर असलेला मोबाईल क्रमांक हे टाकून आपल्याला आपल्या शाळेची माहिती मिळवायची आहे. चला, आपण माहिती टाकून घेऊयात. आपली माहिती टाकून झाल्यावरती गुलाबी पट्टी जी आहे, शाळेची माहिती, आपल्या शाळेची माहिती मिळवा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेची सगळी माहिती दिसेल. ती माहिती योग्य आहे की नाही ते आपल्याला बघायचं आहे. ती जर माहिती योग्य असेल तर मग आपल्याला वरील खाली गुलाबी पट्टी दिले, वरील तपशील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा आणि पुष्टी करा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला आपल्या शाळेची माहिती इथे दिसेल. त्यानंतर इथे आपले मानके सुरू होते. इनबॉक्समध्ये जर आपल्याला मेसेज तो दिसत नसेल तर स्पॅममध्ये आपल्याला मेसेज शोधण्यासाठी डाव्या हाताकडे तीन आडव्या रेषा, त्याला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. ते स्क्रॉल केल्यानंतर इथे आपल्याला ऑल मेलच्या खाली आणि बिन लिहिलेलं आहे, त्याच्यावर इथं स्पॅम हा शब्द दिसत आहे, त्याला क्लिक करायचं आहे. तिथेसुद्धा आपले मेल येऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेचं लॉग इन करू शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त शाळा लॉगिनचीच माहिती घेणार होतो. पुढील व्हिडिओमध्ये मानकासंदर्भामध्ये माहिती घेऊयात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.